jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्री क्षेत्र मोठादेवी गडावर शारदीय नवरात्रोत्सवाची जय्यत तयारी सुरू असून तालुक्यातील स्थानिक भाविकांना वाजत गाजत निमंत्रण दिले जात आहे. मोठा गावातील नागरिकांना सर्वप्रथम देवस्थानच्या वतीने वाजत गाजत निमंत्रण पत्रिका दिले. त्यानंतर पाथर्डी शहर आणि शेवगाव शहरात हा उपक्रम राबवण्यात आला. दरम्यान यावर्षी VIPंना गाभारा बंदचा निर्णय देवस्थान समितीने घेतला आहे. त्यामुळे VIPंना सर्वसामान्य भाविकांप्रमाणे बाहेरून दर्शन घ्यावे लागणार आहे. देवस्थान समितीच्या निर्णयाचे भाविकांकडून स्वागत होत आहे. एका 40 वर्ष व्यक्तीने झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना तालुक्यातील माळी बाबुळगाव शिवारात घडली. धनंजय सुरेश जाधव असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. धनंजय जाधव हा तालुक्यातील माळी बाबुळगाव हद्दीतील धामणगाव ते माळी बाबुळगाव कच्च्या रस्त्यावरील भडके वस्तीच्या ठिकाणी एका झाडाला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. जाधव नेमके पाथर्डीत कशासाठी आला होता आणि त्याने याच ठिकाणी येऊन आत्महत्या का केली असे प्रश्न उपस्थित होत आहे. धनंजय जाधव हा मजूर करत होता. या प्रकरणी पाथर्डी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पोलीस नाईक राम सोनवणे हे पुढील तपास करत आहे. विकास कमी करायला अक्कल लागते, पण उभं केलेलं उद्ध्वस्त करायला अक्कल लागत नाही. आमदार रोहित पवार यांनी चांगले काम केले आहे, त्यांना मदत करता आली नाही तर त्यांच्या कामात खोडा घालू नका असं म्हणत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी अप्रत्यक्षपणे भाजपाचे आमदार राम शिंदे यांच्यावर टीका केली. जामखेड तालुक्यातील खर्डा येथे आयोजित कार्यक्रमात राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार हे बोलत होते. राज्य सरकारच्या वतीने शिर्डी येथे घेण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी कोट्यवधी रुपयांचा चुराडा करण्यात आला. या कार्यक्रमाला महिलांना घेऊन जाण्यासाठी ST बसेसचा वापर करण्यात आल्याने शिक्षणासाठी STने प्रवास करणारे विद्यार्थी रस्त्यावर ताटकळत राहावे लागले. सरकारच्या सत्तेच्या गैरवापराला पारावार राहिला नसून सरकार आपल्या दारी या कार्यक्रमासाठी महिनाभर दाखले रखडवण्यात आल्याचा आरोप राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केला.
राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाच्या वतीने काढण्यात आलेली शिवस्वराज्य यात्रा निघोजमध्ये पोहोचल्यानंतर मळगंगा मंदिरासमोर झालेल्या सभेमध्ये आमदार पाटील हे बोलत होते. अकोले तालुक्यातील मुतखेल येथील आरोग्य केंद्राच्या इमारतीची अक्षरशः भग्न अवस्था झाली आहे. ऊन, वारा आणि पावसाचीही तमा न बाळगता स्वतःचा जीव मुठीत धरून येथील आरोग्य कर्मचारी आणि अधिकारी रुग्णांवर उपचार करत असल्याचे वास्तव चित्र दिसत आहे. मात्र या गंभीर प्रश्नाकडे कोण लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. सर्वसामान्य जनतेला मोफत व हक्काची आरोग्य सेवा देण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी दिवस रात्र कार्यरत असतात. अकोले तालुक्यातील आरोग्य यंत्रणा सर्वसामान्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तत्पर असते. अनेक ठिकाणी आरोग्य केंद्रे आणि उपकेंद्रांची अक्षरशः दयनीय अवस्था झाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर येथील स्नेहालय संस्थेच्या माध्यमातून उडान प्रकल्पाअंतर्गत राहता तालुक्यातील चितळी येथील रयतचे न्यू इंग्लिश स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात उडान टीमच्या मार्गदर्शनाखाली बालविवाह जनजागृती अभियान यशस्वीपणे राबवण्यात आले. तब्बल 785 विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी बालविवाह रोखण्यासाठी ऐतिहासिक प्रतिज्ञा केली. गावासह परिसरात बालविवाह होऊ न देण्याची भूमिका यावेळी घेण्यात आली. बालविवाहाचा प्रकार कुठे घडल्याचे निदर्शनास आल्यास तत्काळ ही माहिती चाइल्ड लाईनला देण्याची सामूहिक प्रतिज्ञा महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आली. नगर तालुक्यात मोठ्या प्रमाणात विखुरलेल्या गर्भगिरीच्या डोंगर रांगा आणि मुक्तपणे बागडणारे वन्य प्राणी यांमुळे परिसर बिबट्यांसाठी नंदनवन ठरत आहे. दिवसेंदिवस बिबट्यांची वाढती संख्या पशुधनासाठी कर्दनकाळ ठरत आहे. तालुक्यात एका वर्षात सुमारे 200 पाळीव प्राण्यांच्या शिकार करण्यात आली असून दररोज पशुधनाच्या होणाऱ्या शिकारीमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यामध्ये जर आपण बघितले तर मोठ्या प्रमाणावर लिंबूची विक्री केली जाते. त्यामुळे तालुक्यातील आणि जिल्ह्यातील लिंबू उत्पादक शेतकऱ्यांना लिंबूची विक्री करणे सोपे जावे या दृष्टिकोनातून श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिंबू कमोडिटी मार्केट सुरू केले जाणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती श्रीगोंदा बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे यांनी दिली आहे.
कर्मयोगी कुंडलिकराव रामराव जगताप कुकडी सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात कुकडी कारखाना कार्यस्थळावर नुकतीच पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी या कारखान्याचे चेअरमन राहुल जगताप हे होते. यावेळी बोलताना त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मागील जे काही ऊसाचे पेमेंट राहिलेले आहे ते 2911 रुपये प्रमाणे दिवाळीच्या आधीच देण्याची ग्वाही देखील माजी आमदार आणि कुकडी कारखान्याचे चेअरमन राहुल जगताप यांनी दिली. यामुळे शेतकऱ्यांना दिवाळी आधी हे उर्वरित पेमेंट मिळाल्याने शेतकऱ्यांची दिवाळी गोड होईल व त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. जिल्ह्यात यंदा जून ते सप्टेंबर अखेर पडणाऱ्या पावसाच्या सरासरी 5 तालुक्यात 150% अधिक पाऊस झाला आहे. यात सर्वात आघाडीवर श्रीगोंदा तालुका असून या ठिकाणी सरासरीच्या 171% पाऊस झालाय. तर पाथर्डी दुसऱ्या स्थानावर असून 169%, पारनेर तिसऱ्या स्थानावर असून या ठिकाणी 166%, अकोले 159% पाऊस झाला असून पाचव्या स्थानावर शेवगाव तालुका असून या ठिकाणी 152.6% पाऊस झाला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.